की रेंज है पाँच साढ़े पाँच सुपर माल.
पाच साडेपाच. सुपर माल का?
विराम का.
मीडियम का?
मीडियम चार से साढ़े तीन सौ, तीन सौ, जैसा माल वैसा उस हिसाब से है.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, खोरीफाटा टोमॅटो मार्केट. मित्रांनो, वीस किलोचा बाजारभावाचा अंदाज बघू. तर आजची काही सरासरी लेवल आणि जास्तीत जास्त आज काही बाजारभाव निघतो ते बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला बघू आजची काही सरासरी लेवल निघते ते.
काय लाव?
कोणती व्हरायटी हो? योगी पस्तीस. काय भाव मागितला? काय भाव मागितला? साडेतीनशे का? यांनी मागितला का? आजची रेंज काय हो?
आजची रेंज हीच आहे ना, तीनशे पासून तर साध्या मालाची साडेतीनशे रुपये.
आणि चांगला?
चांगला माल आहे ना, अं, विरान आहे चारशे, साडेचारशे, पाचशे.
पाचशेपर्यंत का? कालपेक्षा आज थोडी
चांगला वे कालपेक्षा आज थोडी कमी आहे.
शंभर रुपयांनी म्हणजे चांगले मालाची कमी आहे ना?
हा,
मीडियममध्ये बी?
मीडियम आहे ना, तीनशे, सव्वा तीनशे.
ही रेंज कधीपर्यंत राहिलो?
रेंज राहील ना अजून दहा पंधरा दिवस रेंज.
दहा पंधरा दिवस. त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर आता सगळे लोकल चालू झाल्यामुळं
तरी म्हणजे कुठंपर्यंत माल विकल मीडियम चांगला?
तरी विकेल ना, दोनशेच्या आत नाही येणार, दोनशेच्या पुढेच विकेल.
दोनशेच्या आत. कुठला माल आहे? ओझर, अंबिका ओझर का? कोणती व्हरायटी हो?
आशाच नाही धरली नाही रे.
कोणती व्हरायटी आहे? विरांगची आहे का? हा किती तोडा आहे?
हं?
दुसरा का? कुठला माल आहे?
इकडे रे, इकडे इकडे कॅमेरा असा.
कुठला माल आहे?
आम्ही येत पाहिजे त्याच्यात घरच्या दिसाय पाहिजे काय होतं मार्केट.
सरळ.
सरळच आहेत रे.
काय भाव मागत आधी?
हं?
काय भाव मागत?
साडेपाचशेच्या पुढे मागला होता.
साडेपाचशे.
हा, पण मग आता पाहू.
दुर्गा शेट, आज की रेंज काय?
आज की रेंज है पाँच साढ़े पाँच.
पाच साडेपाच.
सुपर माल.
सुपर माल का?
विराम का.
मीडियम का?
मीडियम चार से साढ़े तीन सौ, तीन सौ, जैसा माल वैसा उस हिसाब से है.
असा
भरती किती राहते हो?
हा?
भरती किती आहे? किती किलोची आहे?
वरती बावीस
हे बावीस किलोचे.
बावीसच्या
बावीस किलोची.
बावीसच्या पुढे जाईल काही.
पुढे येते. क्या ना, अभी वो क्या बोल रहे, साढ़े पाँच
वजन आहे ना हे मालाला?
वजन आहे, विरांग
सौ रुपये मांग.
भरीव माल आहे.
आहे ना.
अभी क्या बोल?
अरे त्या उचलता तर लंबा होता आता एक.
देना मांगते तो हम लोग, पण क्या हो.
हाँ ना, वही बात चल रहा है ना. वो तो हम तो हम भी तो वही बोल रहे हैं, साढ़े पाँच सौ से अगर मांगा था तो दे देना चाहिए था.
देऊन टाकाल पण.
तभी भी वो अगर रुक गए तो अपन क्या, अभी क्या बोलेंगे इसको?
पाचशे. कोणती व्हरायटी?
पाचशे रुपये. दोनशे अडुसष्ट.
दोनशे अडुसष्ट. कुठला माल आहे?
मनखेड.
मानखेड. आधी काय भावात मागत हा माल?
तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे. हा किती तोडा आहे?
हे तिसरा तोडा.
तिसरा का? अजून किती दिवस चालेल प्लॉट?
चालेल ना, ते महिनाभर चालेल.
महिनाभर चालेल. दिला हो?
पाचशे.
पाचशे. कोणती व्हरायटी आहे? कोणती व्हरायटी? अलंकार का? हो. कुठला माल आहे?
मुंबई पाडा.
उंबरपाडा गागबारी. आधी काय भावात मागत हो? का आधी काय भावात मागत?
पाचशेला लगेच आम्ही देऊन टाकला.
पाचशेनेच देऊन टाकला का?
पाचशे तीस.
पाचशे तीस. कोणती व्हरायटी?
अलंकार.
अलंकार का? हा किती तोडा आहे?
तिसरा.
तिसरा का? कुठला माल आहे?
मांजरपाडा.
मांजरपाडा. कुठं आला?
नागझरी फाट्याचं नाव.
हां. ही लागण कधीची होती?
लागण पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्टची. अं, किती दिवस तरी लागतं खुडा व्हायला?
हां, आठ दिवस जात.
नाही, हे पहिला खुडा व्हायला
पहिल्या खुळ्यात नाही सांगता येणार.
तर तीन महिने लागून जात असते ना?
तीन महिने, हां, तीन महिन्याचे कालावधी. कारण अलंकरण विरानला जास्त उशीर लागत.
अलंकार जास्त का उशीर का?
अलंकरण विरान आहे ना, लेट चालू होत.
हां, त्याला तीन महिने कंप्लीट लागूनच जातं विरांगला.
ते आमची काळी जागा जर असली तर मग तीन महिन्याचे थोडं पंधरा दिवस जास्त घे.
हम्म.
ह्या भागातली जागा आहे, या भागातली जागा चांगली.
आणि अलंकार आहे कोणती माती? कोणती?
काळी माती आहे.
काळी माती आहे का? चालेल. आधी काय भावात मागत होते?
साडेचारशे रुपयांनी मागितलं.
साडेचारशे का स्टार्टिंग?
आम्ही सहाशे सांगितलं होतं.
पूर्ण पिकल्यावर क्वालिटी येते मालाला ना?
हा, पूर्ण लाल झाल्यावर क्वालिटी येते, नाही तर पिवळा राहून जातो.
नंतर हे पिवळा देठापाशी पिवळा राहून जातो ना. चालेल चालेल.
हा,
काय भाव दिला?
साडेतीनशे.
साडेतीनशे का? कोणती व्हरायटी?
योग्य पस्तीस.
योगी पस्तीस. हा कितवा तोडा आहे?
आता लई सांगतोय ना, सात आठ नऊ दहा बारा फुलं
हा का? कुठला माल आहे?
हसतेच.
असते ग्राफ्टिंगचं आहे का?
नाही हो.
साधे. आधी काय भावात मागत?
आधी काय आठशे नऊशे रुपये तो.
हां, अडीचशे.
हो आधी.
हां, आज आधी काय भावात मागत आहे हा माल?
नाही ना, आज कमीच भावात मागलं होतं, तीनशे साडेतीनशेचं.
आणि हा काय भावात दिलाय?
हा,
काय भावात दिलाय?
तीन साडेतीन.
अडीचशे का? कोणती व्हरायटी?
काय रे वराठी काय अरे कोणते
कीर्तिमान आहे का? कीर्तिमान कीर्तिमान वाट राहिले. कुठला माल आहे का हो काका? कुठला माल आहे?
वाघवारी वाघवारी
हां, गागबारीचा का? आधी काय भावात मागत?
आधी
दोनशे वीसनी मागला होता का? आज काय भाव दिला?
आज दिला ना साडेचारशे.
साडेचारशे. आज थोडी डाऊन आहे, काल पाचशे साठने जायला होती ना.
हा, आज डाऊन आहे. काल गेलती ना पाचशे सात. विरांचे आहे पाचशे साडेपाचशे गेले.
योगी पस्तीस आहे ना?
योग्य पस्तीस.
ग्राफ्टिंगचा माल आहे ना?
हम्म,
अजून तरी किती तोडे होतील हो?
आता दुरी चालू झाली ना.
ही दुरी का?
हम्म. दहा.
दुरीचा माल तरी एक नंबर वाटतो ना.
हम्म.
हसतेच आहे ना?
हा, असते.
स्टार्टिंगला काय भावात मागत होते आज?
स्टार्टिंगपासून आज पारवूनच मागून स्टार्टिंगपासून तीनशे चारशे.
तीनशे चारशेच मागत होते ना? विरांगला आहे माल मार्केट ना?
हा, विरांगला आहे ना.
हा, तीनशे का? कोणती व्हरायटी?
पंधरा.
पंधरा सतरा. कुठला माल आहे?
सुंदर.
शृंगारवाडी का? आधी काय भावात मागत होते? आधी काय भावात मागत?
अडीचशे.
अडीचशेने दिलाय. आधी आधी काय भावात मागत होते?
आधी अडीचशे येईल, नंतर तीनशे नाही ते.
तीनशेने दिले का?
हां, माल बेस आहे ना त्याने. कोणचा मोबाईल आहे राशे?
हं?
तिला पाचशे रुपये.
पाचशे का?
हा.
विरांग का?
नाही, एकवीस चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर. आधी काय भावात मागत का डायरेक्ट इकडेच घेऊन आले?
नाही, डायरेक्ट भाव करूनच येतो.
आधी काय मागत?
काय नाही, साडेचारशे पावणे पाचशे.
चारशे साडेचार.
हा.
एकवीस चौऱ्याहत्तर ना?
हा, एकवीस चौऱ्याहत्तर.
हा, किती तोडा आहे?
अहो, सहावा.
सहावा का?
हा हा, हे बी देत होते.
आज कालपेक्षा थोडी डाऊन आहे हो.
हा, काल काल दिले ना, साडेसहाशे दिले आम्ही.
तुमची होते का?
हा, काल विरांग होते.
कोणती व्हरायटी होती? विरांग साडेसहाशे.
आज माल जास्त झाला ना, इसलिए.
हम्म. कुठला माल आहे?
हरण टेकडी.
हरण.
हो दिला पाचशे साठ. कोणती व्हरायटी? व्हरायटी विरांग का?
व्हरायटी विरान.
पाचशे साठ. आधी काय भावात मागत? आधी काय भावात मागत?
पाचशे ऐंशी.
आधी पाचशे ऐंशी मागितला दिल.
पाचशे ऐंशी मागत, पाचशे साठ नाही दिले.
कुठला माल आहे?
डांगराचा.
डांगराळे का? हा कितवा कुठं आहे?
तिसरा.
तिसरा का? अजून किती दिवस प्लॉट चालेल?
महिनाभर.
महिनाभर चालेल का? लेटचे लागणे आहे का?
लेट लागणे.
ही लागण कधीची होती?
ए लागण कधीची आहे रे? गणपतीचे लागण.
गणपतीची.